आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना अहमदनगर जिल्ह्यामध्ये हॉटेलवर विनापरवाना बेकायदा दारू विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची विविध पथके तयार करून जिल्ह्यामध्ये हॉटेलवर विनापरवाना बेकायदा दारू विक्री करणाऱ्या आणि वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून पथके रवाना केली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी दिनांक 30 मार्च 2024 ते दिनांक 2 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये एकूण 95 गुन्हे दाखल करून 100 आरोपींच्या ताब्यातून 11,37,961 रुपये किमतीची देशी, विदेशी आणि गावठी हातभट्टीची दारू आणि एक स्विफ्ट कार जप्त केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांमार्फत यापुढे देखील अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई चालू राहणार आहे.